देशभरात मतदानाचा दिवस म्हणजे लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव मानला जातो, कारण लाखो देशवासी या दिवशी मतदान करून लोकप्रतिनिधींची निवड करतात. केंद्रीय निवडणूक आयोगानं यावेळी लोकसभा निवडणुकीदरम्यान पंच्याऐंशी वर्षावरील नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींसाठी घरोघरी मतदान सुविधा जाहीर केली. मात्र वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी इथल्या दृष्टी दिव्यांग मोहन आणि लता कुलकर्णी या दाम्पत्यानं मात्र थेट मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे. दिव्यांगांसाठी निवडणूक आयोगानं घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे, मात्र आम्ही चालू फिरू शकतो, त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार आहोत, असं मोहन कुलकर्णी यांनी स्पष्ट केलं.
लोकशाहीच्या उत्सवात आम्ही दोघंही पती पत्नीनी सह दोघंही पती पत्नी आम्ही सहभागी होणार आहोत आणि मतदान करणार आहोत. पण शासनाने जो निर्णय घेतला आहे दृष्टी दिव्यांगांना व पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना घर बसल्या मतदानाचा अधिकार जो दिला आहे त्याच त्याचा लाभ न घेता आम्ही दोघंही पती पत्नी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार आहोत. यामुळे काय होईल, शासकीय निवडणूक अधिकारी व कर्मचाऱ्यांचा वेळ वाचेल आणि आम्हालाही मतदान केंद्रावर जाऊन मतदान केल्याचा आत्मिक समाधान लाभेल आणि आनंद होईल. तसेच आपण देखील मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त प्रमाणात मत मत द्यावे आणि एक गोरगरिबाच्या हिताचे, दिव्यांगाच्या हिताचे, शेतकऱ्याच्या हिताचे सरकार निवडून द्यावे.
देशातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सर्वांनी मतदान करावं, असं आवाहन कुलकर्णी यांनी केलं आहे.